महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या महावितरणचे अतिशय सक्षम आणि कार्यक्षम असे कर्णधार आदरणीय लोकेशजी, माझे सहकारी संचालक मित्र तालेवारजी, पवार साहेब, दिघे साहेब, सर्व सिनियर अधिकारी, बंधूंनो आणि भगिनींनो, हा विसावा वर्धापन दिन आहे आणि मला माझं सौभाग्य आहे की मी अकरा वर्धापन दिन हे एक प्रकारे विटनेस केलेले आहे. दोन हजार तीनला जेव्हा इलेक्ट्रिसिटी कायदा आला आणि अनबंडलिंगची कल्पना आली तेव्हा एम एस सी बी जी एकत्रित होती त्याच्या माध्यमातून तीन चार कंपन्या जन्माला आल्या. त्यापैकी महावितरण ही एक अशी कंपनी आहे. पूर्वीची जी एम एस सी बी होती त्या एम एस सी बीचं जवळजवळ ऐंशी टक्के जबाबदारी, ऐंशी टक्के काम हे महावितरणवर आलेलं आहे. आणि महावितरणचा हा जो काही वीस वर्षाचा प्रवास आहे हा खरोखरच थक्क करणारा प्रवास आहे. आणि हा विसावा वर्ष आहे म्हणजे आता आपण टीनेजमधनं बाहेर आलेलो आहे. जोपर्यंत टीनेज असतं तोपर्यंत आपल्या बऱ्याचशा चुका या एक प्रकारे माफ असतात. मी पहिल्यांदाच महावितरणची प्रतिज्ञा आहे पूर्णपणे वाचली, समजून घेण्याचा प्रयत्न केला. मी एवढंच म्हणेल की आपण त्याच्यापैकी पन्नास टक्के प्रतिज्ञा जरी देखील पाळण्याचा प्रयत्न केला तर आपण टीनेजमधनं बाहेर आलो आहे आणि चांगली सेवा अजून देऊ शकतो असा मला पूर्ण विश्वास आहे. खरं तर आपल्या राज्याचे ऊर्जामंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी अतिशय चांगल्या शब्दामध्ये हा सगळा विषय मांडला आहे आणि आपण सर्व आपल्या अध्यक्षांच्या भाषणासाठी देखील व्याकुळ आहोत. त्यामुळे मी फार काही जास्त बोलणार नाही. मात्र आपल्या सी एम साहेबांच्या नेहमीच तोंडातनं एक गोष्ट, एक बाब लक्षात येत असते की देशाची अर्थव्यवस्था जे आपल्या प्रधानमंत्र्यांनी स्व स्वप्न बघितलं आहे फाईव्ह ट्रिलियनची, तर त्याला आम्हाला एक ट्रिलियनचं कॉन्ट्रीब्युशन कसं देता येईल असं त्यांनी स्वतःहून घेतलेला हा एक म्हणजे खरं तर कमिटमेंट आहे. प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला असं काही टार्गेट दिलेलं नाही आहे, मात्र ते सुरुवातीपासूनच a trillion economy, a trillion economy असं म्हणतात आहे. आता हे करणं खरंच शक्य आहे का आणि आपण काय करतो आहे, तर थोडंसं आपण दोन हजार चौदामध्ये जाऊ. दोन हजार चौदाला जर आपण बघितलं तर महाराष्ट्राची विजेची मागणी ही साधारणतः सोळा सतरा हजार मेगावॅटची होती आणि या चौदा नंतर आजपर्यंत देवेंद्रजी फडणवीस जवळजवळ साडेसात आठ वर्ष राज्याचं मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणून नेतृत्व करतात आहे.
त्या सोळा सतरा हजारावरनं आपली राज्याची मागणी आता जवळजवळ तीस हजार मेगावॉटवर गेलेली आहे आणि आपण ती चांगल्या प्रकारे कॅटर करतो आहे. मला असं वाटतं की याच्यामध्येच महावितरणचं हे यश आहे. आणि पुढे जाऊन त्यांनी जेव्हा वन ट्रिलियनची इकॉनॉमी म्हटलं आहे की दोन हजार अठ्ठावीस किंवा तीस म्हणत असतात ते, तर ते इकॉनॉमी जेव्हा आपण करतो आहे तर मला मी तर किंबहुना असं म्हणेल, ज्या प्रकारे आपल्याला राज्याला ऊर्जा सचिव म्हणून श्रीमती आभा शुक्ला मॅडम मिळालेले आहेत आणि तिन्ही सी एम डी मिळालेले आहे आणि विशेषतः लोकेश चंद्रजी, मला असं वाटतं की कुठेतरी मुख्यमंत्र्यांना हा एक विश्वास निर्माण झाला आहे, कारण development without electricity is impossible. मात्र ज्याप्रमाणे महावितरण प्रोॲक्टिव्हली ॲक्शन घेते आहे त्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस यांचा देखील उत्साह वाढलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी आपल्या या भरोश्यावर एक ट्रिलियनचं हे लक्ष गाठलेलं आहे आणि ते सारखं सारखं म्हणून दाखवतात. आणि ही दोन हजार चौदाला जी सोळा सतरा हजाराची मागणी होती, आज जी तीस हजार झालेली आहे, ही मला असं वाटतं पुढच्या चार पाच वर्षामध्ये ही पंचेचाळीस हजारापर्यंत जाईल. सगळे तज्ज्ञ देखील सांगतात, आपण देखील सगळे रिपोर्ट बघताय. मात्र असं असताना देखील आत्ताच आपण स्लाईडमध्ये बघितलं की जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार मेगावॅटचं टायअप पॉवर परचेस ॲग्रीमेंट्स महावितरणने केलेले आहे. मग ते पंप स्टोरेज असो, बॅटरी स्टोरेज असो, ग्रीन हायड्रोजन असो, सोलार असो, मला असं वाटतं की महावितरण ही देशामधली अग्रगण्य अशी कंपनी आहे. मी तर म्हणेल की ही जगातली पहिली कंपनी आहे, कारण प्रत्येकजण घाबरत घाबरत म्हणतो की एशियामधली पहिली नंबर. एकदा जगातली पहिला नंबर कोणती समजून घ्या, अन्यथा तुम्ही दावा करा की आपण जगामधली ही सर्वात मोठी कंपनी आहे. आज तीन कोटी कन्झ्युमर्सला सेवा देणं ही खायची गोष्ट नाही. आणि कन्झ्युमरही कसे, तसं जर बघितलं तर हाँगकाँगची जी विजेची मागणी आहे ही साधारणतः महाराष्ट्राच्या मागणी इतकी आहे, म्हणजे एकटं हाँगकाँग. मात्र हाँगकाँगला चांगल्या सर्व्हिसेस देणं हे काही कठीण नाही, किंवा केवळ मुंबईला चांगल्या सर्व्हिसेस देणं हे काही कठीण नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये जिथे डायव्हर्स कस्टमर्स आहे, एकीकडे स्टील इंडस्ट्रीसारखे किंवा आपले डेटा सेंटरसारखे हे एनर्जी गझलर्स आहेत, तर दुसरीकडे छोटे छोटे आपले शेतकरी आहेत, यांना देखील वीज द्यायची आहे. त्यामुळे हे सगळं करत असताना ज्या प्रकारची डायव्हर्सिटी आहे ते समजून आपण ज्या प्रकारे पुढे जातो आहे, मला असं वाटतं की महावितरण हे नक्कीच त्याच्यासाठी गौरवासाठी पात्र आहे. आणि ज्या प्रकारे आपण जास्तीत जास्त चॅलेंजेस घेतो आहे, आता आभा शुक्लाच्या यांच्या नेतृत्वाखाली सोळा हजार मेगावॉटचं आपण जे टार्गेट घेतलेलं आहे आणि जे अभिनव पद्धतीचं आहे, पूर्ण देशामध्ये जगामध्ये त्याची तारीफ होते आहे, कारण ते डिस्ट्रीब्युटेड नेटवर्क नेटवर्क आहे. आणि ते का शक्य झालं, कारण महावितरणनी त्यांना होल हार्टेडली सरकारला सपोर्ट केलं म्हणून हे शक्य झालं. अन्यथा अशा प्रकारचा विचार मी स्वतः बघत होतो की दहा वर्षापासून सुरूच होता की ॲग्रिकल्चर कंप कंपनी आपण करू शकतो का, त्यातलं काही निर्माण करू शकतो का. मात्र ज्या प्रकारे यांनी केवळ दोन वर्षामध्ये सी एम डी महावितरण आणि एनर्जी सेक्रेटरी महाराष्ट्र यांनी केवळ दोन वर्षामध्ये हे जे करून दाखवलं, म्हणजे याच्यातले जवळजवळ हजार बाराशे मेगावॉटचं जनरेशन सुरू झालेलं आहे. सोळा हजार मेगावॉट आपण करणार आहे. याच्यातनं तीस एक हजार कोटीची गुंतवणूक देखील येते आहे. वीस एक हजार डायरेक्टली इनडायरेक्टली एम्प्लॉयमेंट जनरेट होत आहे. सरकारला रेव्हेन्यू देखील मिळणार आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट हे का केलं तर मुळामध्ये महावितरणची वीज आणि त्याचं अर्थगणित हे इतकं कॉम्प्लेक्स होतं की महावितरण म्हणजे लॉस हे ठरलेलं गणित. मात्र अर्थगणित कसं बदलायचं या दृष्टीने मुख्यमंत्र्यांनी हा एक सोल्युशन दिलं की शेतकऱ्यांना दिवसा वीज द्या. शेतकऱ्यांची फार जुनी मागणी होती की आम्हाला दिवसा वीज तुम्ही द्या. सोलारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वीज मिळेल, इलेव्हन के व्हीवरनं मिळेल, रिलायबल अशी पॉवर मिळेल. त्यामुळे जी आपण आठ आणि साडेसात रुपयाची आपल्याला कॉस्ट ऑफ पॉवर होती ती आपण कमी करणार आहे. आणि ज्या प्रकारे आपण पी पी ए देखील केले, हे दोन रुपये सत्तर पैशापासून तर तीन रुपये पंधरा पैसे, अतिशय कॉम्पिटेटिव्ह. म्हणजे आधी अनेक राज्य, गुजरात, राजस्थान हे दावा करायचे की आम्ही फार पुढे आहे, मात्र महाराष्ट्र आता अनेक गोष्टीमध्ये पुढे झालेला आहे. त्यामुळे सोळा हजार मेगावॉटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वीज मिळणार आहे. आपण जे पंप बसवले आहे पाच लाख चोवीस हजार, ते पूर्ण देशाच्या चार लाखांपेक्षा एकत्रितपेक्षा जास्त आहे आणि ते अजून दहा लाखांपर्यंत जाणार आहे. हे देखील गेम चेंजर आहे. याच्यात मी एवढंच म्हणेल की आता आपली जबाबदारी अजून वाढते आहे. ज्या गतीने ज्या प्रकारे लोकेजी हे काम करतात आहे, एक प्रकारे आपण ग्राहकांना सेवा देतो आहे. ग्राहक हे एक प्रकारे स्वयं म्हणतात की इंडिपेंडंट होणार आहे. होऊ शकतं की महावितरणची मग आवश्यकता देखील पडणार नाही. फक्त जे मोठे मोठे इंडस्ट्रीज आहेत त्यांनाच त्याची आवश्यकता असेल. त्यामुळे आपल्याला देखील आपली मानसिकता बदलावी लागेल. काळाचे पावले ओळखून आपल्याला स्वतःला बदलून स्पर्धेमध्ये उतरून जर प्रायव्हेट फ्रँचायझी जर सर्व्हिसेस देत असतील तर त्याच्यापेक्षा उत्तम आपण कशी देऊ शकतो या दृष्टी आपण करायला हवं. आणि लोकेजी ज्या प्रकारे नवीन नवीन पॉलिसीज आणतात त्या आपण जर फक्त इम्प्लिमेंट जरी केल्या, आता उदाहरणार्थ आपण इलेक्ट्रिसिटीचे बिलं हे पेपरलेस केले आहे, कन्झ्युमरला देखील एकशे वीस रुपये त्याच्यात मिळतात आहे, आपला देखील वेळ वाचतो आहे. आणि जे विजेचे बिल पोचायलाच पंधरा दिवस लागायचे ते एका क्षणात पोचतात आहे. त्यामुळे आपलं रिकव्हरीचं देखील पर्सेंटेज त्याच्यातनं वाढत आहे. आता आपलं गीत झालं, त्या गीतेच्या माध्यमातून आपण असं म्हटलं की आपल्याला शून्य ॲक्सिडेंट्स करायचे आहे. हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ॲक्सिडेंट शून्य करणं आवश्यक आहे. मी रिपोर्ट्स बघतो, वर्षात म्हणजे इयर आफ्टर इयर आपलं ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होत आहे. मात्र ते खरोखरच आपण शून्य करू शकलो तर मला असं वाटतं की आपण या समाजासाठी, महाराष्ट्रासाठी फार मोठी सेवा देऊ. मी जास्त काही बोलत नाही आहे. विसाव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना पुन्हा पुनश्च एकदा अभिनंदन, धन्यवाद, नमस्कार.